नमस्कार, मी सुप्रिया. आमच्या रॉयल सुगरण या मराठी चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर चला आपण साहित्य काय घेतले ते बघूया. दोन छोटी गाजरं मीडियम काप करून घेतलेत. एक वाटी आमटीची भाजी काप करून, एक वाटी घेवड्याची शेंग, अर्धी वाटी ओला हरभरा, अर्धी वाटी वाटाणा, अर्ध्या वाटीला थोडं कमी फुटाणं, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, पाच सहा उसाच्या कांड्या, पाच मोठी बोरं घेतलेली आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे अर्धा तास भिजवून घेतलेले, अर्धी वाटी सुकं खोबरं, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी तेल. यामध्ये एक वांग, एक बटाटा आणि एक टमाटा मीडियम काप करून घेतलेत. एक चमचा बाजरीचं पीठ, अर्धा चमचा हळद, पाच सहा पाकळ्या लसूण, एक छोटा तुकडा अद्रक, एक चमचा जिरं, अर्धा चमचा जिरेपूड आणि चिमटभर हिंग, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा घरगुती काळं तिखट, अर्धा चमचा धणा पावडर. ह्या भाजीला काही भागात खेंगाट, शेंगसोला, संक्रांतीची भाजी, लेकरुआई भाजी असेही म्हणले जाते. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅस चालू करून त्यावरती पॅन ठेवते. विविध प्रकारच्या भाज्या वापरून ही भोगीची भाजी केली जाते. पॅन गरम झालेला आहे, गॅस बारीक करते. खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं भाजलेले आहे, गॅस बंद करून मी एका ताटामध्ये खोबरं काढून घेते. दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यात पाणी घेऊन ही भाजी त्यामध्ये टाकून मी शिजवून घेते. भाजी घेताना पानं पानं घ्यायची, देठं घ्यायची नाहीत, नाहीतर देठं लवकर शिजली जात नाहीत. गॅस चालू करून या गॅसवर पॅन ठेवते. गॅस बारीक करून पॅनमध्ये तेल ओतून घेऊया. थोडंच तेल ओतायचं, जास्त तेल ओतायचं नाही, कारण आपण भाज्या परतून घेणार आहे तेलामध्ये.
घेवड्याची शेंग, गाजर, वाटाणा, हरभरा हे सगळे स्वच्छ पाण्यात धुवून आपण त्यामध्ये टाकून घेऊया. शेंगदाणे देखील मी पॅनमध्ये टाकून घेते. भाज्या आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगोदर थोड्या तेलामध्ये भाज्या परतून घेतल्यामुळे आपली भाजी एकदम टेस्टी बनते. एक पाच मिनिटं झाकण ठेवून आपण भाज्या चांगल्या वाफवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात हे फुटाणं बारीक करून घेते. बारीक करून घेतलेलं आहे. आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याच भांड्यात मी खोबरं, लसूण, अद्रक आणि थोडी कोथिंबीर घालून बारीक करून घेते. अगोदर भाज्या वाफवून घेतल्यामुळे भाजी शिजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. पाणी न घालता वाटण बारीक करून घ्यायचं. भाजी देखील आपली शिजून तयार झालेली आहे. आता भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. पॅनमध्ये तेल ओतून घेऊया. अर्धी वाटी मी तेल ओतते कारण ह्या भाजीला तेल जास्त लागतं. तेलामध्ये कढीपत्ता टाकूया, जिरं. आता आपण हे खोबरं बारीक केलेलं टाकून घेऊया. एक तीन मिनिटं आपण हे खोबरं चांगलं भाजून घेऊया. बोराचे काप करून घेते. छोटी बोरं असेल तर तुम्ही तसेच घालू शकता. मोठी बोरं असल्यामुळे मी बोरांचे काप करून घेते. जास्त पण बोरं घालायची नाहीत, भाजी नाही तर गोड लागते. खोबरं आपलं भाजलेलं आहे, त्यामध्ये आपण आता मसाला टाकून घेऊया.
चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. मसाला जळू नये म्हणून मी थोडं पाणी ओतून घेते. एक मिनिटभर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. एक मिनिट आपण मसाला भाजून घेतलेला आहे. टोपण काढून आपण आता ह्या भाज्या टाकून घेऊया. भाज्या आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आमटीची भाजी शिजवलेली आहे ती टाकून घेऊया. बारीक केलेलं फुटाणं सगळीकडून व्यवस्थित टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट, मगाशी मीठ मी थोडं टाकलेलं आहे, आता अजून थोडं मीठ टाकून घेते. एक चमचा बाजरीचे पीठ घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. सगळीकडून पसरून टाकायचं म्हणजे व्यवस्थित सगळं मिक्स करायला सोपं जातं. शेवटी ऊस आणि बोरं टाकून घेऊया. ऊस बोरं टाकलेले आहेत ते पण मिक्स करूया. तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही शिजवू शकता. जास्त रस्सा करायचा असेल तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी भाजीमध्ये ॲड करू शकता. मी इथे अर्धा तांब्या पाणी गरम करून घेतलेले आहे, त्यामुळे आपली भाजी टेस्टी बनते. हे पाणी भाजीमध्ये ॲड करून घेऊया. ही भाजी पाच मिनिटात तयार होते. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण पहिल्यांदा भाज्या तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत. झाकण ठेवून आता एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. तुम्हाला जर अजून रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही त्यात अजून पाणी ॲड करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मी झाकण ठेवून घेते.
झाकण काढून एकदा भाजी आपण हलवून घेऊया. झाकण काढून आपण भाज्या शिजलेत का बघूया. बघू शकता तुम्ही, बटाटा आपला शिजलेला आहे. गॅस बंद करते. आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. आता मी वरून भाजलेले तीळ टाकून घेते. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. भोगीची भाजी, त्याचबरोबर बाजरीची कडक तीळ लावलेली भाकरी, त्यासोबतच कांदा, मस्त अशी आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे. आजची आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा, जेणेकरून आमचे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.